आरक्षण हा एकमेव पर्याय ज्याच्यातून मराठा समाजाचा विकास होईल किंवा नोकरी लागेल तेव्हा खऱ्या अर्थानं मराठा समाजाची प्रगती होईल असं म्हणायला गेलं तर आपल्याकडं असा पुरावा पाहायला मिळतो अनेक जातीमध्ये सुद्धा, SC ST OBC मध्ये सुद्धा आरक्षणामुळे SC ST OBCचाही सरसकट पुन्हा विकास झालाय पूर्ण असं झालेलं दिसत नाही. तर तसंच मराठा समाजामध्ये फक्त आरक्षण मिळालं तर समाजाची प्रगती होईल असं वाटतंय?
सध्या आरक्षणाशिवाय सुद्धा सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व जास्त आहे. जेवढं लोकसंख्या मानली जाते त्याहून जास्त आहे.
येस, polity बरोबर
त्यामुळे पुन्हा नोकऱ्यांमध्ये कमी अशी ती गोष्ट अशीही नाही, तिथं ऑलरेडी आहेच.
नाहीये, बरोबर,
तर प्रामुख्याने फायदा शैक्षणिक याच्यात होऊ शकतो की शिक्षणाची फी जी आहे ती कमी होऊ शकते किंवा प्रवेश मिळणं थोडं सोपं होऊ शकतं, कारण बाकी सरकारी नोकऱ्या तर ऑलरेडी आहेच, तर त्यात काही नवीन काही होऊ शकत, वेगळं होऊ शकणार नाही.
येस, बरोबर. मग शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही स्कॉलरशिप देतोय, बरीच कॉलेज, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजची फीस कमी करतोय, या माध्यमातून तसं सहकार्य देतोय. परंतु प्रॉब्लेम कुठे होतोय की एज्युकेशनल reservation मध्ये तिथं खूप मोठा फटका बसतोय मराठा विद्यार्थ्यांना, कारण ओपन एवढ्या मेरिटला फाईट करावी लागते मराठा विद्यार्थ्यांना ओपन मधून बघितलं तर, किंवा SEBC तून जरी फॉर्म भरला तरी त्याचं मेरिट ओपन एवढंच लागतंय. त्यामुळे मग SEBC हे आरक्षण म्हणजे अगदी तोंडाला कागद पुसल्यासारखं झालेलं आहे, कारण त्या आरक्षणाचे विशेष बेनिफिट मिळत नाहीत असं आता गेल्या 2 वर्षात, 1-1.5 वर्षातल्या आरक्षणाच्या या बेनिफिटवरून दिसतं की ओपन एवढं मेरिट लागतंय, जागा रिझर्व्ह त्याचा विशेष इम्पॅक्ट होत नाही.
एक्झॅक्टली.